नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी माने सर. पॉलिटेक्निक प्रथम वर्ष प्रवेश प्रक्रिया म्हणजे पॉलिटेक्निक फर्स्ट इयरची जी ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे त्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये आतापर्यंत आम्ही पाच सहा व्हिडिओ टाकलेले आहेत प्रोसेसबद्दल. ठीक आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की पॉलिटेक्निकची प्रोसेस वगैरे कशी असते, आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स वगैरे लागतात आणि जर तुमचे काही डाऊट वगैरे असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून किंवा व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करून सांगू शकता. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याच्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि विद्यार्थ्यांचे बरेच असे काही प्रश्न होते, तर जे सगळे प्रश्न महत्त्वाचे आहेत त्या प्रश्नांना आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचं उत्तर देणार आहे, राईट. तर आजचा हा जो आपला व्हिडिओ असेल त्या व्हिडिओला आम्ही नाव दिलेलं आहे की प्रश्न तुमचे आणि उत्तर आमचे. ओके, तर आता आपण वन बाय वन सुरू करूयात की पाहूयात की आपल्या विद्यार्थ्यांना काय काय प्रश्न पडलेले आहेत पॉलिटेक्निक बद्दलचे आणि त्याचे तुम्हाला साध्या सोप्या सरळ शब्दांमध्ये टू the point उत्तर तुम्हाला भेटून जातील. ओके, यानंतर जरी तुमचे आणखी काही डाऊट्स असतील तर तुम्ही आम्हाला ते विचारू शकता. ठीक आहे, तर चला आता पाहूयात की आपल्या विद्यार्थ्यांना काय प्रश्न पडलेले आहेत. तर पहिला जो प्रश्न आहे तो म्हणजे काय, पॉलिटेक्निक म्हणजे काय, राईट. तर आता पॉलिटेक्निक म्हणजे काय आहे, तर पॉलिटेक्निक हा एक डिप्लोमा इन इंजिनिअरिंगचा कोर्स आहे. जर आपण याला मराठीमध्ये पाहिलं तर याला पदविका म्हणलं जातं, अभियांत्रिकी पदविका. अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग असते, तर इंजिनिअरिंग म्हणजे ग्रॅज्युएशन झालं. तर इथं दहावी नंतर आपण पॉलिटेक्निक करत आहे म्हणजे आपण इंजिनिअरिंगचा एक डिप्लोमा परचेस करत आहे, डिप्लोमा आपण करणार आहे. ओके, आता दुसरा प्रश्न काय पाहूयात आपण, पॉलिटेक्निकला फीस किती असते, राईट. इंजिनिअरिंगच्या कंपॅरिझनमध्ये जर आपण पाहिलं तर पॉलिटेक्निकला ही खूप कमी फीस असते इंजिनिअरिंगच्या हिशोबाने, राईट. आता परत पॉलिटेक्निकमध्ये पण आपले गव्हर्नमेंट कॉलेज असतात, प्रायव्हेट कॉलेजेस असतात. गव्हर्नमेंट कॉलेजची फीस ही कमी असते आणि त्याच्या तुलनेमध्ये प्रायव्हेट कॉलेजला फीस थोडीशी जास्त असते, राईट. जर आता गव्हर्नमेंट कॉलेजच्या फीसबद्दल बोलायचंच असेल तर ओपन कॅटेगरीच्या स्टुडंटला सुद्धा जास्तीत जास्त आठ ते दहा हजार रुपये फीस असणार आहे वार्षिक. आणि जे कॅटेगरीमध्ये स्टुडंट्स आहेत S C, S T, N T यांना दोन हजार ते पाच हजारच्या मध्ये त्यांना फीस असते. तर पॉलिटेक्निक हा एक सोपा कोर्स आहे आणि कमी पैशामध्ये होणारा कोर्स असतो. ओके, त्यानंतर पाहूयात आता तिसरा प्रश्न, पॉलिटेक्निकचे फायदे काय आहेत, राईट. तसे तर पॉलिटेक्निकचे खूप सारे फायदे आहेत, पण आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जास्त काही उत्तर सांगणार नाही. जसं तुम्ही पॉलिटेक्निक ॲडमिशन घेईल तर आम्ही सांगितलेले उत्तर तुम्हाला जास्त चांगल्या प्रकारे समजू शकतील. तर फायदे काय काय आहेत बघा आता. पहिला म्हणजे तुम्ही पॉलिटेक्निक करून सुद्धा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊ शकता. जर तुम्ही पॉलिटेक्निक केलं तर तुम्ही डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊ शकता. ओके, तिथे तुम्हाला काही सीईटी वगैरे देण्याची काही गरज पडत नाही, त्याच्या स्कोअर वगैरेची काही गरज नसते. फक्त तुमचे फायनल इयरचे जे पर्सेंटेज आहेत त्या पर्सेंटेजवरती तुम्हाला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळतं. हा पहिला फायदा झाला. दुसरा फायदा काय आहे की पॉलिटेक्निक जर तुम्ही केलं तर तुम्ही जॉब रेडी झाले. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पण असे खूप सारे डिपार्टमेंट आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला पॉलिटेक्निक झालेल्यांनाच, राईट, झालेल्यांचे वेगळे जॉब्स आहेत. जसं की एम एस सी बी मध्ये आहे, ज्युनियर इंजिनियर म्हणून असते, जिल्हा परिषदमध्ये असते, महानगरपालिकेमध्ये आहे, पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटमध्ये, राईट. तर अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला डायरेक्टली गव्हर्नमेंट जॉब भेटू शकतो. हा, ऑब्वियस आहे की नुसतं पॉलिटेक्निक केलं म्हणजे गव्हर्नमेंट जॉब भेटतो असं नाही, त्यासाठी तुम्ही तेवढे हुशार पण असायला पाहिजे आणि त्या गव्हर्नमेंटच्या एक्झाम तुम्हाला क्रॅक पण करावं लागतं, राईट. तर असे हे दोन तुमचे जास्त महत्त्वाचे फायदे आहेत जे आपण पॉलिटेक्निक केल्यानंतर करू शकतो. तिसरा आणखीन एक फायदा म्हणलं तर काय की पॉलिटेक्निक जर केलं तुम्ही तर तुम्ही एक एंटरप्रिनियर होऊ शकता, म्हणजे तुम्ही एक उद्योजक होऊ शकता. तुम्ही स्वतःचा कोणता तरी एखादा बिझनेस वगैरे स्टार्ट करू शकता. जसं समजा तुम्ही सिव्हिलमध्ये डिप्लोमा केलेला आहे तर तुम्हाला सिव्हिलचा डिप्लोमा केल्यानंतर तुम्हाला कॉन्ट्रॅक्टशिपचं लायसन्स भेटतं. तुम्ही इलेक्ट्रिकलमध्ये डिप्लोमा केला तर तुम्हाला एम एस सी बी मध्ये ज्युनियर इंजिनियरचा जॉब भेटू शकतो, किंवा तुम्ही इलेक्ट्रिकची कॉन्ट्रॅक्टशिपची पण तयारी करू शकता, त्याचं पण तुम्हाला लायसन्स भेटून जातं. ओके, तर अशा प्रकारे बरेच फायदे आहेत जे डिप्लोमा केल्यानंतर तुम्हाला भेटतात. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात, पॉलिटेक्निक किती वर्षाचा कोर्स आहे? ओके, तर पॉलिटेक्निक हा जो कोर्स आहे तो दहावी नंतर तीन वर्षाचा कोर्स असतो. दहावी नंतर आपल्याला तीन वर्ष लागतात पॉलिटेक्निक कंप्लीट करण्यासाठी. पॉलिटेक्निकला बारावी नंतर पण ऍडमिशन घेता येतं. तर ज्यांची बारावी झालेली आहे त्यांनी त्यांच्या दहावीच्या मार्कवर फर्स्ट इयरला पण ऍडमिशन घेऊ शकतात, किंवा ज्यांची बारावी झालेली आहे त्यांनी त्यांच्या बारावीच्या मार्क्सवरती डायरेक्ट सेकंड इयरला पण ऍडमिशन घेऊ शकतात. तर दहावी नंतर पॉलिटेक्निक तीन वर्षाचा कोर्स आहे आणि बारावी नंतर पॉलिटेक्निक तीन वर्षाचा पण कोर्स होऊ शकतो आणि तुम्ही डायरेक्ट सेकंड इयरला पण ऍडमिशन घेऊ शकता. ओके, त्याच्या पुढचा प्रश्न पाहूयात, पॉलिटेक्निक कोण कोण करू शकते? जसं याच्या आधीच्या प्रश्नामध्ये मी तुम्हाला उत्तर दिलं की पॉलिटेक्निक कोण कोण करू शकते. दहावी पास होणं हा पॉलिटेक्निकसाठी एक प्रायमरी इलिजिबिलिटी क्रायटेरिया असतो. तुम्ही दहावी पास असायला पाहिजे आणि मिनिमम तुम्हाला पंचेचाळीस ते साठ टक्के असायला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर आणखी पॉलिटेक्निक कोण करू शकतं? बारावी नंतर तुम्ही पॉलिटेक्निकला डायरेक्ट सेकंड इयरला ऍडमिशन घेऊ शकता, राईट. तुम्ही I T I केल्यानंतर सुद्धा पॉलिटेक्निकला डायरेक्ट सेकंड इयरला ऍडमिशन घेऊ शकता, राईट. तुम्ही दहावी नंतर काहीही करा, बारावी करा किंवा I T I करा, त्यानंतर सुद्धा तुम्ही दहावीच्या पर्सेंटेजवर पॉलिटेक्निकला फर्स्ट इयरला पण ऍडमिशन घेऊ शकता, पण त्याची वेगळी प्रोसेस असते. आता जी प्रोसेस तुमची सुरू झालेली आहे ती जी प्रोसेस आहे ती दहावी नंतर पॉलिटेक्निक फर्स्ट इयर ऍडमिशनची प्रोसेस आहे. ठीक आहे, तर चला आता आपण आता पुढचा प्रश्न पाहूयात. या स्लाइडवरचे प्रश्न संपलेले आहेत, पुढची स्लाइड घेऊ आपण. ठीक आहे, तर आता आपला जो पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे काय की पॉलिटेक्निकसाठी कॉलेज कोणते कोणते असतात. तर पॉलिटेक्निकसाठी दोन ते तीन प्रकारचे कॉलेजेस आहेत. पहिला जो पॉलिटेक्निकचा जो कॉलेज असतो तो आहे आपला गव्हर्नमेंट कॉलेज, जे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक आणि त्या त्या जिल्ह्याच्या नावाने त्याला ओळखलं जातं. जसं government polytechnic Nanded, government polytechnic Latur, government polytechnic Jalna, Osmanabad, Chhatrapati Sambhajinagar, हे असे सगळे. ओके, तर त्यानंतर दुसरे असतात म्हणजे प्रायव्हेट कॉलेजेस. तर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये मेनली तर फरक असतो तो म्हणजे फीसचा. गव्हर्नमेंट कॉलेज शासकीय आहे त्यामुळे त्याची फीस जी आहे ती कमी असते. प्रायव्हेट कॉलेजची फीस गव्हर्नमेंट कॉलेजच्या कम्पॅरिझनमध्ये थोडीशी जास्त असते. आणि तिसऱ्या प्रकारचे जे कॉलेज असतात तो कॉलेज म्हणजे आहे तुमचा गव्हर्नमेंट ऑटोनॉमस कॉलेजेस, ज्याला आपण स्वयंचलित कॉलेजेस असं म्हणतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू. पॉलिटेक्निकमध्ये किती ब्रांचेस किंवा कोर्सेस आहेत? राईट, पॉलिटेक्निक म्हणलं की सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही पण ब्रांच या शब्दाला क्लिअरली याचा अर्थ समजून घ्या. ब्रांच म्हणजे फील्ड. ठीक आहे, तुम्ही पॉलिटेक्निक करताय तर पॉलिटेक्निक एक कोर्स आहे आणि या पॉलिटेक्निकमध्ये पन्नास पेक्षा जास्त वेगवेगळे कोर्सेस अवेलेबल आहेत. जसं कम्प्युटर इंजिनिअरिंग, ठीक आहे, diploma in computer engineering, right, I T, electrical engineering, I T म्हणजे information technology, electrical engineering, electronics and telecommunication engineering, instrumentation engineering, right, mechanical engineering, civil engineering, हे सगळे पॉलिटेक्निकचे वेगवेगळे ब्रांचेस आहेत. आम्ही एक वेगळा नवीन व्हिडिओ तयार करणार आहे ज्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला प्रत्येक ब्रांच बद्दल म्हणजेच कोर्स बद्दल आम्ही तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. तुम्ही पॉलिटेक्निक करत आहे म्हणजे तुम्ही पॉलिटेक्निकच्या कोणत्या तरी एका ब्रांचमध्ये तो डिप्लोमा तुम्ही परस्यू करताय, त्याच्यानंतर मग तुम्ही त्याच ब्रांचमध्ये त्याची इंजिनिअरिंग कंप्लीट करता. ओके, तर ब्रांच किंवा कोर्स म्हणजे जी फील्ड जी तुम्ही म्हणता मला कम्प्युटर इंजिनियर व्हायचं आहे, मला इलेक्ट्रिकल इंजिनियर व्हायचंय, मला एरोनॉटिकल इंजिनियर व्हायचंय, मला मरीन इंजिनियर व्हायचंय म्हणजे जहाजाचा इंजिनियर व्हायचंय, अशा प्रकारचे, तर त्याला आपण ब्रांचेस किंवा कोर्सेस म्हणतो. ओके, पुढचा प्रश्न पाहू. पॉलिटेक्निकमध्ये कोणती ब्रांच घ्यावी? राईट, कोणती ब्रांच घ्यावी हा एक वैयक्तिक प्रश्न आहे. राईट, ज्याला ज्या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे त्याने त्या गोष्टीकडे गेलं पाहिजे. राईट, आता तुमची दहावी झालेली आहे, राईट, आता दहावी झाली म्हणजे एवढ्या वयामध्ये तुमच्यामध्ये ती डिसिजन घेण्याची ॲबिलिटी आणखी काही जणांत आलेली असते, काही जणांत आलेली नसते. तर आम्हाला तरी पर्सनली असं वाटतं की आपले जे जवळचे कोणी नातेवाईक असतील, कोणी मित्र वगैरे असतील, त्यां ज्यांना पॉलिटेक्निक बद्दलचं नॉलेज आहे त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा आणि तुम्हाला जर काही डाऊट असतील तर तुम्ही आमच्याशी पण संपर्क करू शकता. ठीक आहे, आम्ही त्याच्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती प्रोव्हाइड करू. राईट, आता ते प्रत्येकाच्या पर्सनल इंटरेस्टवरती डिपेंड आहे, बट पॉप्युलर ब्रांचेसचा जर विचार केला तर computer engineering, I T engineering, electrical engineering, mechanical engineering, electronics engineering, electronics and telecommunication, automobile engineering, civil engineering हे अशा प्रकारचे काही पॉप्युलर ब्रांचेस आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही डिप्लोमाला ऍडमिशन घेऊ शकता. ओके, पुढचा प्रश्न, पॉलिटेक्निकला स्कॉलरशिप मिळते का? येस, पॉलिटेक्निकला खूप चांगली स्कॉलरशिप मिळते. ओके, फीसच तुमची गव्हर्नमेंट कॉलेजची आठ हजार रुपये असते आणि त्या आठ हजार रुपयेमध्ये एस सी एस टी कॅन्डिडेटला पन्नास पन्नास हजार रुपयेपर्यंत स्कॉलरशिप मिळू शकते, जर तुम्ही हॉस्टेलवर वगैरे राहत असेल तर. नॉर्मली जर तुम्ही हॉस्टेलवर राहत नसेल तरी सुद्धा S C S T N T O B C या प्रत्येकाला स्कॉलरशिप मिळत असते. ठीक आहे, तर फक्त कॅटेगरीवाल्यांना स्कॉलरशिप मिळते असाही प्रश्न नसतो. ठीक आहे, जे ओपन कॅन्डिडेट आहेत आणि ज्यांचे पर्सेंटेज जास्त आहेत, म्हणजे समजा ओपनमध्ये एखादी कॅन्डिडेट आहे, मुलगी आहे, ओके, जिला ब्याण्णव त्र्याण्णव टक्के मार्क पडलेले आहेत, अशा स्टुडंट्सला सुद्धा पन्नास पन्नास हजार रुपयाची स्कॉलरशिप मिळते. ओके, आता ती स्कॉलरशिप कशी मिळवायची, ते स्कॉलरशिपला काय म्हणतात, त्याचा फॉर्म कसा भरायचा, त्यासाठी आपण एलिजिबल आहे का नाही, याबद्दलची तुम्हाला जर आणखी डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. ओके, त्याबद्दल तुम्ही निवांत संपर्क करा, काही अडचण नसते, राईट, आम्ही तुम्हाला सगळे उत्तर देऊ. त्यानंतर पॉलिटेक्निक कॉलेजला हॉस्टेल असतात का? ओके, टू बी स्पेसिफिक दहा पैकी नऊ गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजला हॉस्टेल असतात आणि चांगली त्यांची कॅपॅसिटी सुद्धा असते हॉस्टेलची, राईट. तर फर्स्ट इयरला तुमच्या पर्सेंटेजच्या बेसिसवरती, दहावीच्या पर्सेंटेजच्या बेसिसवरती आणि कॅटेगरीच्या रिझर्वेशननुसार तुम्हाला हॉस्टेल मिळतात. आणि हॉस्टेलची जी फीस असते ती एकदम नाच्या बरोबर फीस असते, म्हणजे एकदम नेग्लिजिबल फीस आहे. जवळजवळ दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला वर्षभर हॉस्टेलची फॅसिलिटी मिळत असते. तर पॉलिटेक्निकची ही एक चांगली गोष्ट आहे की हॉस्टेलला अतिशय कमी फीस असते आणि हॉस्टेल चांगल्या प्रकारचे हॉस्टेल असतात. बॉईज हॉस्टेल पण असतात आणि गर्ल्स हॉस्टेल सुद्धा असतात आणि त्यांची इंटेक म्हणजे त्यांची जी हॉस्टेलची कॅपॅसिटी आहे ती कॅपॅसिटी सुद्धा खूप चांगल्या प्रकारची असते. ओके, तर अशा प्रकारचे हे जे दहा प्रश्न होते या दहा प्रश्नांचे आम्ही बऱ्यापैकी उत्तरं दिलेले आहेत मी असं समजतो. जरी तुमची काही शंका असेल किंवा याच प्रश्नांमध्ये कोणत्या प्रश्नाबद्दल तुम्हाला आणखी जास्त डिस्क्रिप्शन पाहिजे असेल, क्लॅरिटी पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. दररोज त्या ग्रुपमध्ये तुम्हाला काही ना काहीतरी नवीन नवीन गोष्टी मिळतच असतील ऍडमिशन बद्दलच्या. आणि त्यानंतर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज आम्ही ट्राय करतोय की दोन ते तीन व्हिडिओ दररोज आम्ही चॅनलवरती नवीन नवीन अपलोड करत आहे. तुमचे जे कोणी मित्र वगैरे असतील त्यांना पण सांगा, हे व्हिडिओ त्यांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॉलिटेक्निकची ही जी ॲडमिशन प्रोसेस आहे ही खूप लेंदी प्रोसेस असते. इथून आता जरी तुमची प्रोसेस सुरू झाली असेल तरी तुमचं ॲडमिशन जे आहे ते ऑगस्ट महिन्यामध्येच होणार, पंधरा ऑगस्टच्या आसपासच तुमचं कॉलेज सुरू होणार आहे. ठीक आहे, त्या अगोदर हे दोन अडीच महिने तुमच्याकडे शिल्लक आहेत. आणि आम्ही या फील्डमध्ये जवळजवळ दहा वर्षापासून आहे, म्हणजे दोन हजार तेरा पासून आम्ही हे काम करतो पॉलिटेक्निकचं, राईट. पॉलिटेक्निकची कोचिंग करणे, पॉलिटेक्निकच्या अशा कन्सल्टन्सीच्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणे सर्व. आणि एवढ्या वेळामध्ये आम्ही खूप काही केसेस विद्यार्थ्यांच्या असे पाहिलेले आहेत की ज्यांना पर्सेंटेज चांगले आहेत पण त्यांना हवी ती ब्रांच मिळत नसते. का मिळत नसते? कारण तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, त्यानंतर तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावं लागतं, तुम्हाला कॉलेज चूज करावं लागतं. या गोष्टी करताना नवीन जर कोणी असेल तर ते लोक चुका करू शकतात. तर ती जी एक चूक आपली असते ती एक चूक आपल्याला आयुष्यभरासाठी आपला पूर्ण रस्ता बदलून टाकते. तर आमची ही एकच विनंती आहे की अशा प्रकारच्या काही चुका होऊ देऊ नका, राईट. विद्यार्थी स्वतःहून जर फॉर्म भरत असतील तर चांगली काळजी घ्या आणि जर पॅरेंट्स फॉर्म भरत असतील तर प्लीज तुम्ही पण पॉलिटेक्निकच्या फक्त अशा कोणत्या तरी पर्सनला विचारा ज्याला पॉलिटेक्निकबद्दल सगळं माहिती आहे. नॉर्मल कुठेही नेट कॅफेवरती गेलं, राईट, आणि तुम्ही फॉर्म भरून आलात म्हणजे विषय संपला असं नाही. ऑप्शन फॉर्म भरणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. कोणता ऑप्शन कोणत्या नंबरला द्यायचा, त्याचे प्रेफरन्स काय ठेवायचे, प्रायोरिटी काय ठेवायची, राईट, अशा भरपूर गोष्टी आहेत. त्याच्याबद्दल पण तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये इन्फॉर्मेशन मिळतच राहील. ओके, धन्यवाद.